या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
सोलापूर अक्कलकोट नॅशनल हायवेवरील गांधीनगर चौकात पर्यायी रस्त्याचा अभाव, डिव्हायडर ओलांडणाऱ्या महिला आणि वेगवान वाहने यामुळे अपघातांचा धोका वाढला आहे. सोलापूर ते अक्कलकोट जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील गांधीनगर चौकात नागरिकांना रस्ता पार करण्यासाठी कोणतीही सुरक्षित सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे अनेक महिला आणि वृद्धांना जीव धोक्यात घालून डिव्हायडर ओलांडून रस्ता पार करावा लागत आहे. या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी सिग्नल नाही, फुटओव्हर ब्रिज नाही आणि झेब्रा क्रॉसिंगचीही सुविधा नाही. या महामार्गावरून दररोज 60 ते 70 किलोमीटर प्रतितास वेगाने जाणारी ओव्हरलोड वाहने धावत असल्याने अपघातांची शक्यता सतत निर्माण होते. याच ठिकाणी मागील काही महिन्यात अनेक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले, तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. गांधीनगर परिसरातील अनेक सामाजिक संघटनांनी, स्थानिक रहिवाशांनी वेळोवेळी प्रशासनाकडे पर्यायी रस्ता, सुरक्षित क्रॉसिंग किंवा फुटओव्हर ब्रिज यासाठी मागणी केली, मात्र अद्यापपर्यंत कोणतीही कार्यवाही न झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. गांधीनगर चौक हा वाहतूक आणि लोकवस्तीत वसलेला प्रमुख चौक आहे. येथे नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना होणे अत्यावश्यक आहे. प्रशासनाने त्वरित गांधीनगर चौकातील वाहतूक सुरक्षेची दखल घ्यावी आणि पादचाऱ्यांसाठी सुरक्षित पर्याय उपलब्ध करून द्यावेत, अशी जोरदार मागणी आता होत आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता: B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.